शिर्डीत भव्य व दिव्य साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार वितरण समारंभ संपन्न. श्री सुदाम संसारे सर, ओम साई विकास प्रतिष्ठान व बीबीसी फिल्म प्रोडक्शन, महाराष्ट्र राज्य निर्मित काल दिनांक 3 मे वार शनिवार रोजी सकाळी ठीक 10 वाजता शिर्डीत हॉटेल शांतिकमल येथे हा भव्य व दिव्य साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार सोहळा सिनेसृष्टीतील व सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील नामवंत सेलिब्रिटीजच्या हस्ते तसेच त्यांच्या उपस्थितीत वितरित करण्यात आला. प्रथम दीप प्रज्वलन करण्यात येऊन नंतर साईची आरती तसेच गणेश वंदना करण्यात आली. प्रथम स्वागत गीताने प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. या पुरस्कार सोहळ्यास संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील 36 जिल्ह्यातील मान्यवर यांचा ट्रॉफी, सन्मानपत्र, फेटा, शाल, एक बॅग, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार सोहळ्यास प्रमुख उपस्थितीत संगमनेर कॉलेजमधील प्राचार्य माननीय डॉक्टर अरुण गायकवाड व संगमनेर येथील समाजसेवक आणि प्रसिद्ध हॉटेल उद्योजक माननीय श्री किशोरजी कालडा शेठ, तसेच शिक्षण सम्राट माननीय डॉक्टर दत्तात्रय वाणी सर, श्री बाळासाहेब वाणी सेंट्रल स्कूल गणेगावचे सर्वेसर्वा व ॲडायन फार्मा नाशिकचे एमडी श्री मुकेश ओबरॉय व प्रसिद्ध अभिनेते व मिमिक्रीकार मा श्री आशिष सातपुते व श्री विजय खुरपे, तसेच अभिनेता श्री अभय बल्लारपुरे व निर्माता दिग्दर्शक श्री अल्ताफ शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. या पुरस्कार सोहळ्यात दीपक भैया गरुड, वजीर शेख, अभिनेता प्रवीण भाऊ आलाटराम दुधभाते, अभिनेता पत्रकार प्रिया पाटोळे, अभिनेत्री संजय पारधे, अजय घोडके, सुनीता जाधव, सामाजिक क्षेत्र रेखा पवार, पत्रकार, सांस्कृतिक कार्यक्रमात बहारदार अशा गोल्ड मेडल मिळालेल्या सौ प्रीती रजपूत मॅडम व दुर्गा लिलाके याच्या लावण्या झाल्या. तसेच एका चिमुरडीने आपल्या नृत्याने उपस्थितांचे मने जिंकून घेतली. या भव्य व दिव्य पुरस्कार सोहळ्यास या पुरस्कार सोहळ्याचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री सुदाम संसारे सर यांना कलाजीवन गौरव पुरस्कार व प्रेरणा गौरव पुरस्कार देण्यात येऊन गौरविण्यात आले. या भव्य व दिव्य पुरस्कार सोहळ्यास एकूण 181 मान्यवर व्यक्तींना साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार 2025 देण्यात आले. या पुरस्कार सोहळ्यास 600 लोकांनी येऊन प्रत्यक्ष आनंद घेतला. या पुरस्कारच्या शेवटी एक लक्की ड्रॉ चा कार्यक्रम ठेवला होता. त्यात महिलासाठी 12 पैठणी साड्या, पुरुषासाठी 12 ड्रेस ठेवण्यात आले होते. तसेच विशेष सहभाग म्हणून 15 नग टी शर्ट महिला व पुरुष यांना देण्यात आले. या पुरस्कार सोहळ्याचे सूत्रसंचालन माननीय सरिता मॅडम यांनी केले, तर प्रस्तावना माननीय श्री सुदाम संसारे सर यांनी केले. असा हा डोळ्याचे पारणे फेडणारा नेत्रदीपक असा पुरस्कार वितरण समारंभ पार पडला. शेवटी पंचपक्वान्नाचे भोजन देण्यात आले व सर्वांचे आभार मानून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Lok seva news Marathi, Ashti, Beed.